तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला हिवरगाव पावसा संगमनेर येथील भव्य अश्व व पशुपक्षी प्रदर्शन दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया आपण. संगमनेर तालुक्यापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असणारे देवगड या ठिकाणी दरवर्षी यात्रा भरवली जाते, खंडोबा यात्रा भरवली जाते. याही वर्षी खंडोबा यात्रा भरवण्यात आलेली आहे. या यात्रेच्या निमित्ताने भव्य अश्व व पशुपक्षी प्रदर्शन भरवले जाते. तर आता आपण संगमनेरहून देवगाव, देवगाववरतून निमगाव टेंभी या ठिकाणावरती आलेलो आहोत. यानंतर आपण देवगड मंदिराच्या दिशेने ज्या ठिकाणी प्रदर्शन भरलेले आहे त्या ठिकाणावर आपण चाललो आहे. काहीशा अंतरावरती हे प्रदर्शन भरलेले आहे. या प्रदर्शनाबरोबर यात्राही मोठ्या प्रमाणात इथे भरली जाते. देवगड खंडोबा मंदिर हे मोठ्या आवारात, मोठ्या पटांगणात असलेले हे मंदिर. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पार्किंगची सुविधा, त्याचबरोबर मंदिराजवळून नव्याने गेलेला पाट, या पाट पाण्यामुळे या मंदिराची, या जागेची शोभा उठून जाते. तर आपण आता जवळजवळ मंदिराजवळ म्हणजेच अश्व पशुपक्षी प्रदर्शन या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर आपल्याला बघा काही अंतरावरती अशा प्रकारचे होर्डिंग्स बोर्ड लावलेले दिसतात. थोड्या काहीशा अंतरावरती मंदिर दिसतंय. समोरून यात्रेकरू, अश्व पशुपक्षी प्रदर्शन बघणारे इथून आपल्याला जाताना दिसत आहे. तर बघता बघता आपण आता या ठिकाणी ज्या ठिकाणी प्रदर्शन अश्व पशुपक्षी प्रदर्शन भरलेलं आहे त्या ठिकाणी आपण आता पोचलेलो आहोत. तर गर्दी वाढायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपण या स्थळापर्यंत पोहोचलो हे आपल्या ध्यानात आलेलं आहे. बघता बघता या ठिकाणावर आपण पोहोचलो. या ठिकाणी हे मेन गेट, या गेटपासून आपण आता आतमध्ये चाललेलो आहोत. आतमध्ये गेल्यानंतर उजव्या हाताला घोड्यांचा म्हणजेच अश्व पशुपक्षी प्रदर्शन इथे भरलेले आहे. तर चला आपण आता अश्व पशुपक्षी प्रदर्शन पहिल्यांदा पाहूया.
तर या ठिकाणी घोड्यांचे खोगीर म्हणजे घोड्यांना ज्या ज्या वस्तू लागतात सजवण्यासाठी, बसण्यासाठी, बांधण्यासाठी, खाण्यासाठी या सर्व वस्तू इथं विक्रीसाठी या प्रदर्शनात आलेल्या आहेत. एकशे बडकर एक अश्व या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. याच्या मागच्या बाजूला अनेक गाईचे वासरे, छोटे छोटे वासरे, बकरी या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. मोठमोठे घोडे भव्य अशा पटांगणात बघा, ही भव्य अशा पटांगणात ह्या घोड्यांची या ग्राउंडच्या पूर्ण बाजूला दोन्ही बाजूला घोड्यांना म्हणजेच अश्वांना बांधण्यासाठी जागा केलेली आहे. प्रत्येक अश्व मालक त्या मालकाने या ठिकाणी आपापल्या अश्वासाठी सोय केलेली आहे, खाण्यासाठी, बांधण्यासाठी, बसण्यासाठी. बघा, एकसे बडकर अश्व, एकसे बडकर एक अश्व या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या जातीचे घोडे आपल्याला इथं पाहायला भेटतील.
देवगड अश्वप्रेमी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने
महाराणा प्रताप यांचा आपण घोडा पाहिलाच, चेतक.
आयोजित केलेल्या पशुपक्षी व्यासपीठावर उपस्थित कार्यकर्ते
चेतकच्या म्हणजे चेतकसारखे नाही, परंतु चेतकसारखं दिसणारा सुद्धा या घोडा ह्या
राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय
या अश्व पशुपक्षी प्रदर्शन
अश्व पशुपक्षी प्रदर्शनामध्ये
राधाकृष्ण विखे पाटील
या ठिकाणी
आज
आणि
या
पाहायला मिळाला.
माननीय आमदार अमोलजी खताळ साहेब यांच्या सूचनेनुसार
रिंगणामध्ये मालक आपापले अश्व घेऊन आपल्या अश्वांची कला प्रदर्शित करत असतात.
या वर्षीचा पशुपक्षी प्रदर्शन आणि देवगड अश्व.
करणारी जनावरं निर्माण करणे आणि त्याचा उपयोग त्या पद्धतीनं शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी करून जो काही तळागाळातला आपला शेतकरी आहे, तो पशुपालक आहे, त्याला आधार देण्याचं काम शासन करतं.
या ठिकाणी तुम्ही पाहत आहेत एक से बढकर एक अश्व, त्याचबरोबर अशा पद्धतीचे अनेक पशु आपल्याला पाहायला मिळतात.
माननीय पंतप्रधान आदरणीय शेतकऱ्यांचे उत्पन्न जे आहे ते दुप्पट करण्याची मंशा किंवा तो निर्धार केला आणि त्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी.
तर पुढे आपण आणखी अश्व बघणार आहोत. अशा पद्धतीने या अश्वांची सोय या ठिकाणी या प्रदर्शनात केली जाते. सुंदर असं नियोजन या ठिकाणी केले जाते. पाण्याचे, खाण्याचे, बांधण्याचे या ठिकाणी सुंदर असे नियोजन केले जाते. एवढेच नाही तर घोड्यांची म्हणजेच अश्वांची कशी काळजी घेतली जाते, हे आता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. तर हा अश्वमालक आपल्या अश्वाचे खुरं बनवताना आपल्याला पाहायला भेटत आहे.
अशी सुंदर अशी काळजी या अश्वांची हे मालक घेत असतात.
सन्माननीय साहेबजी दिघे साहेब यांचाही सन्मान या मंचावरती संपन्न होतोय.
प्रत्येकजण आपला अश्व एकदम चांगला दिसावा म्हणून
सन्माननीय सुरेशजी वाळे यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करायचा आहे.
उत्तम असे परिश्रम घेताना आपल्याला इथं दिसत आहे.
विलासजी एरंडे यांनाही विनंती आहे की सर, आपण कृपया मंचावरती यावं.
अशा पद्धतीने ह्या अश्वांची काळजी इथं मालक घेत असतात आणि आपल्या अश्वाची कला या ठिकाणी सादर करून दाखवत असतात.
हा सन्मानाचा सत्काराचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि ज्यांच्या माध्यमातून हा सुंदर क्षण आपण सर्वजण अनुभवतोय, ते सन्माननीय उत्तम नाना जाधव यांचाही सन्मान या मंचावरती संपन्न होईल. आणि उत्तम नाना जाधव यांचा सन्मान करण्यासाठी सन्माननीय विद्यमान आमदार साहेब अमोलजी खताळ साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण उत्तम नाना जाधव यांचा सन्मान करायचा आहे.
सुंदर असं या प्रदर्शनाचं नियोजन ह्या कमिटीने इथे केलेले आहे. दरवर्षीही अशा पद्धतीनेच
त्यांच्या सुंदर आणि सुकुमार अशा नेतृत्वातून हा सुंदरसा क्षण आपण सर्वजण अनुभवतोय.
तर आपण व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या रंगाचे, जातीचे अश्व आपण इथं पाहिलेले आहेत.
एक आदर्श व्यक्तिमत्व उत्तम नाना जाधव. आपण पुन्हा एकदा सन्माननीय आमदार अमोलजी खताळ साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मानाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो.
अशा पद्धतीने हे भव्य असे अश्व पशुपक्षी प्रदर्शन दरवर्षी इथे भरले जाते.
एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवायच्या आहेत. त्यानंतर राहत्यावरून उपस्थित असणारे पशु विभागाचे अधिकारी सन्माननीय तांबे साहेब यांना विनंती आहे, सर, आपण पुढे या, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय.
तसेच ह्याही वर्षी हे प्रदर्शन भरवण्यात आले.
आणि अकोल्यावरून उपस्थित असणारे पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी त्यांनाही विनंती आहे, सर, कृपया.
अशा पद्धतीने काळजी घेतली जाते
आणि पाटणे साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. सन्मान्य दिलीपजी पावसे साहेब यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते पाटणे सरांचा सन्मान करावा.
आणि
आणि अधिक वेळ न घालवता ज्यांचे विचार सुद्धा आपल्या सर्वांना प्रेरक असे आहेत, त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा हा सुंदरसा दिवस संपन्न होतो आहे.
याच प्रदर्शनाच्या डाव्या बाजूला श्री क्षेत्र खंडोबा
आपल्या या प्रति जेजुरीत ज्यांनी गेल्या काळापासून उपस्थिती दर्शवली आहे, ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय आमदार अमोलजी खताळ साहेब यांना विनंती करतो की आपले विचार या मंचकावरती साहेब आपण व्यक्त
म्हणजे देवगड या नावाने ओळखल्या जाणाऱ्या मंदिराची इथे यात्रा असते. खंडोबाची यात्रा भरली जाते. सुंदर असं नियोजन ह्या यात्रेचे केले जाते. तर आपण थोडक्यात पाहूया यात्रा कशा पद्धतीने असते. तर आपण आता सध्या यात्रेच्या ज्या ठिकाणी यात्रा भरली जाते त्या ठिकाणी आपण जात आहोत. तर अशा पद्धतीने यात्रा भरली जाते. सुंदर असं नियोजन या ठिकाणी यात्रा कमिटी करत असते. दरवर्षी अशाच पद्धतीने या ठिकाणी नियोजन असते. पाण्याची सोय, पूर्णपणे येणाऱ्या भाविकांची सोय या ठिकाणी केली जाते. इथून मागे पाण्याचा कुठलीही सोर्स उपलब्ध नसतानाही या ठिकाणी यात्रा कमिटी भाविकांसाठी पाणी उपलब्ध करून देत असायची. आता तर शेतातून पाण्याचा पाटही जातोय, त्यामुळे या ठिकाणी सुंदर असे नियोजन पाण्यामुळे यात्रेचे झालेले आहे. अशा पद्धतीने यात्रेचं या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. यात्रा भरली जाते. सुंदर असं मंदिर, अशा पद्धतीने ही यात्रा या ठिकाणी संपन्न होते.
ज्या भाविकांना देणगी द्यायची असेल त्यांना विनंती आहे की आपण देणगी काउंटरवर.